K N H News twenty-four.
चार महिन्यांनंतर अपहरित मुलीची सुटका, राहुरी पोलिसांची यशस्वी कारवाई. राहुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे नऊ छेद दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे सदतीस दोन प्रमाणे दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एका अल्पवयीन मुलीच्या अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर प्रकरणात अपहृत मुलीबाबत कोणतीही ठोस माहिती उपलब्ध नसताना गुप्त बातमीदाराची मदत, तांत्रिक तपास व पोलीस कर्मचाऱ्यांच्या सततच्या प्रयत्नांमुळे मुलीचा ठावठिकाणा लावण्यात यश आले. पीडित मुलीचा शोध घेऊन तिला राहुरी पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आले असून तिच्या नातेवाईकांच्या ताब्यात सुपूर्द करण्यात आले आहे. या प्रकरणातील अपहरण करणाऱ्या युवकास ताब्यात घेण्यात आले असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव आणि पोलीस नाईक गणेश लिपणे करत आहेत. ऑपरेशन मुस्कान उपक्रमांतर्गत राहुरी पोलीस स्टेशन हद्दीतून गेल्या वर्षभरात हरवलेल्या एकूण शहात्तर मुलींचा शोध घेऊन त्या त्यांच्या पालकांच्या ताब्यात सुरक्षितपणे सुपूर्द करण्यात आल्या आहेत. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉ बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या कारवाईत पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोसई राजू जाधव, पोलीस नाईक अशोक शिंदे, गणेश लिपणे, सचिन ताजने, महिला पोलीस शीतल थोरात, मीना नाचन, राहुरी पोलीस स्टेशन आणि पोलीस नाईक संतोष दरेकर, अपर पोलीस अधीक्षक कार्यालय श्रीरामपूर मोबाईल सेल यांनी सहभाग घेतला. के एन एच न्यूजसाठी यासीन सय्यद.